शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पिंपळसुट्टी या गावी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ज्या कांद्याच्या प्लॉटवर आपण 1.5 महिन्याचा कांद्याचा हा प्लॉट आहे, ह्या ज्या प्लॉटला आपण नॅनो बुस्टर कॅप्सूल वापरलेला आहे आणि जो प्लॉट आहे हा ज्याला 1.5 महिन्याचा कांदा झालेला आहे, ते संतोष साहेब आज आपल्या सोबत आहेत, जे पिंपळसुट्टीचे आहेत, ज्यांनी या कांद्याच्या प्लॉटसाठी नॅनो बुस्टर कॅप्सूलच्या 2 फवारण्या केलेल्या आहेत. तर ह्या कांद्याला कसा रिझल्ट आलाय हे स्वतः शेतकरी आपल्या सोबत आहेत. ते शेतकरी आपल्याला मनोगत सांगतील त्यांचं की नॅनो बुस्टर कॅप्सूलचा कसा रिझल्ट आलाय.
माझे नाव संतोष बापूराव कवठळे, गाव पिंपळसुटी. तर मी नॅनो बुस्टरचा वापर कांद्याला केलेला आहे. आत्तापर्यंत 2 फवारण्या केलेल्या आहेत नॅनो बुस्टरच्या. तर रिझल्ट इतका भयानक आहे त्याचा की माना वगैरे इतक्या टाईट आहेत की असा रिझल्ट मला जवळजवळ 20 वर्षापासून कधीही भेटलेला नाही. म्हणजे खरोखर नॅनो बुस्टर हा सगळ्यांनीच वापरला पाहिजे. नॅनो बुस्टरचा रिझल्ट हा एक नंबर आहे. तुम्ही पाहू शकता कांदा सगळा की त्याला एक दुसरी कोणतीही फवारणी घेतलेली नाही मी आजपर्यंत. फवारणी नाही, बुरशीनाशक नाही, काय नाही, कसलाही रोग नाही. मग नॅनो बुस्टर हा सगळ्यांनी वापरला पाहिजे. एक नंबर रिझल्ट आहे त्याचा.
किती महिन्याचा प्लॉट आहे म्हणले?
हा 1.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे कंप्लीट. 1.5 महिन्याला एक 2-4 दिवस टाइम आहे, पण तो प्लॉट आज 3 महिन्याचा आल्यासारखा वाटतोय.
आणि फवारण्या किती झाल्यात नॅनो बुस्टरच्या?
फक्त 2 स्प्रे घेतले साहेब.
हा हा. तर हे आपण 1.5 महिन्याचा प्लॉट बघू शकताय. ही पातीची साईज, माना बघू शकताय कांद्याची, आणि पूर्ण प्लॉट हा एकसारखा आहे, म्हणजे काय असा एका जागेवर कमी जास्त नाही. आणि रिझल्ट नॅनो बुस्टर कॅप्सूल आणि भूमिराज याचा एक नंबर रिझल्ट आहे. तर ह्या कॅप्सूलच्या रिझल्टबद्दल आपण समाधानी आहेत का?
साहेब लय समाधानी. अजून कसलंही टॉनिक वापरलं नाही मी त्याला, किंवा कसलंही बी एखादं भारी प्रॉडक्ट वापरलेलं नाही.
हां
फक्त साहेबांच्या सल्ल्याने व त्यांची मला युट्यूबवर नंबर भेटला, मी त्यांना फोन केला की साहेब असं असं आहे, मी कंटाळलोय, माझा कांदा पोसत नाही, कांदा व्यवस्थित येत नाही.
हां हां
तर साहेबांनी मला फोनवर तर ट्रीटमेंट दिली, एक बॉटल पाठवली आणि मी 2 स्प्रे घेतले साहेब. तर मला खूप महत्वाचं म्हणजे एक नंबर रिझल्ट आला.
ओके, धन्यवाद.